पण जेव्हा एकदा आपल्याला कळतं की नाही बाबा, ही लायपोमाचीच गाठ आहे, म्हणजे चरबीची गाठ, जर तेव्हा आपल्यालाही कळलं की चरबीची गाठ आहे तर मग त्याच्यावर आपण वेळेवर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. कारण काय काय होतं, पेशंटमध्ये हळूहळू त्या वाढायला लागतात. म्हणजे पहिली एखादीच गाठ येते, मग नंतर त्या वाढायला लागतात आणि मग नंतर पूर्ण शरीरावर ह्या गाठी यायला लागतात. पण ह्या गाठींचा कुठेही हार्म आपल्या शरीरावर नाही, म्हणजे आजार असंच आपण त्याला म्हणत नाही, पण हे फक्त कॉस्मेटिक चेंज दिसायला आपल्या शरीरावर लागायला लागतो की म्हणजे त्या गाठी एवढ्या दिसायला लागतात की पेशंटचा कुठेतरी कॉन्फिडन्स लेवल पहिले कमी व्हायला लागतो. मग त्या गाठी आल्यावर पेशंटचा जेव्हा कॉन्फिडन्स जातो तर तेव्हा त्यांना प्रश्न पडतो की ह्याच्यावर काही ट्रीटमेंट आहे की नाही. पण अनेक असे माझे पेशंट्स आहेत की त्यांना पहिले सांगितलं गेलं की याच्यावर काही ट्रीटमेंटच नाही.
हो.
हा, सो सर्जरीच करणं हेच एक ऑप्शन आहे. पण पेशंटनी मला सांगितलं की मॅडम, आम्ही सर्जरी केल्या, पण सर्जरी नंतर आम्हाला परत तिथे गाठी यायला लागल्या. म्हणजे हा जर फक्त कॉस्मेटिक चेंज आहे तर मग पेशंटच्या मनात प्रश्न आला की आम्ही नक्की किती गाठींना काढणार?